म्हणजे काय, जो व्यक्ती पंचवीस वर्ष आमच्यात राहिला, ह्या दीपक देशमुखमुळे मुंडे परिवार फुटला, ह्याचा अर्थार्जनाचे विषय, ह्याचे लाभार्थी सगळ्यात मोठा लाभार्थी तो आमच्यातला होता. आणि अशा परिस्थितीत त्याला तिकीट मिळालं, एका मिनिटात तो तिकडे गेला आणि आमचे माणसं फोडत होता. आणि मी जो कॉल केलेला आहे हा निवडणूक झाल्यानंतर केला, जे आमचे सहकारी सुनील मस्के ज्यांनी राष्ट्रवादीमध्ये आता प्रवेश केलेला आहे आणि आमचे दोन जीवाचे कार्यकर्ते मुन्ना मस्के असेल, गणेश मस्के असेल. आणि जेव्हा आपण वीस पंचवीस वर्ष राजकारण करतो, सोबत जयंती उत्सव असेल, सुखदुःख सगळे शेअर करतो आणि आमचाच सहकारी जर आमच्याच निवडणुकीला नसेल तर विचारा वाटतं शहराध्यक्ष एक सहकारी म्हणून, माजी शहराध्यक्ष म्हणून. आणि मी सुनील रावला विचारलं तर सुनील रावांनी सांगितलं की मुन्ना असेल, गणेश असेल, थोडे अनसिक्युअर्ड फील करतायत, कारण वाल्मिकांना कराड जे गटनेते होते नगर परिषदेचे आणि त्यांच्यावर ट्रायल चालू आहे केसमध्ये, हो तिथे नाही आहेत आणि हे कार्यकर्ते कुठेतरी अनसिक्युअर्ड फील करत होते आणि म्हणून ते सोडून गेले असं मला सुनील रावनं सांगितलं. पण मला वाटलं की ठीक आहे, आपण आधार दिला पाहिजे, धीर दिला पाहिजे कार्यकर्त्यांना, असं वाटलं नाही पाहिजे एकाकी, कारण धनंजयजी मुंडे साहेबांचं नेतृत्व आहे, आम्ही सर्व खाली काम करतोय. म्हणून सुनील रावला म्हणलं मला बोलणं करून द्या, कारण हा दीपक देशमुख फक्त कार्यकर्त्यांना वापरणारा माणूस आहे, त्याची वेळ आली की कार्यकर्त्यांना वापरतो, तमाई करत नाही. एखाद्या गोपनीय मित्राचा कॉल असेल तर तो व्हायरल करणं म्हणजे त्या कार्यकर्त्यावर सुद्धा विनाकारण अविश्वास आणि अडचणीत आणणं आहे. आणि हा बालिश माणूस आहे आणि निवडणूक झाल्यापासून चाळे बघतो सगळे माकड चाळे त्याचे, आणि वेळाच्या इस्पितळाची गाडी पडली त्याच्यासाठी आणावी हीच निवडणूक आयोगाला खरी तर मागणी मला करावी वाटते.
त्यामध्ये दुसरं एक वाक्य असं आहे की अ, तुम्ही अ, तिकडे प्रवेश केलेला आहे आणि अ, असं काय झालं की तुम्ही तिकडे प्रवेश केलेला आहे, आपण आपल्या पी टी आर वगैरे आहेत आपल्या, ते पण आपल्या करायचे आहेत.
नाही, पी टी आर म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी पाच गुंठे जागा तिथे ऑलरेडी आम्ही घेऊन ठेवलेली आहे आमच्या नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं. आणि ह्या सगळं करत असताना आमचे साठेनगरचे सर्वच आमचे युवक हे पुढाकार होते, घेत होते. त्यात सुनील राव आमचे बाकी सर्व सहकारी होते, पण मुन्ना आणि गणेश सुद्धा त्या प्रक्रियेतले होते. त्यांना म्हणलं हे सगळी कामं आपल्याला करून घ्यायचेत, तुम्ही असं विनाकारण मनामध्ये राग धरून अनसिक्युअर्ड होऊन तुम्ही काय असा निर्णय घेऊ नका, परत या, तुम्ही चूक केली असेल, गेला असाल, आपण निवडून येतो मोठ्या मताने, तुम्ही परत या, आपले सगळे काम मार्गी लावू. ह्याच्यापेक्षा दुसरं काय लोकशाही असू शकते? त्याची आम्हाला प्रवृत्ती माहिती आहे, एकच कसा बसा मिळाला. आणि हे निवडणुकीनंतर मी बोललेलो आहे, मी आतापर्यंत त्या व्यक्तीवर कधी टीका टिप्पणी केली नाही, कारण आपण पंचवीस वर्ष सोबत राहिलेलो होतो. राजकारण येईल जाईल, निवडणूक येतील जातील, शेवटी संबंध असतात, पण त्याला जर आता कुठल्याच संबंधाची पर्वा करायची नसेल तर आम्हाला आमची पण तयारी आहे, उचित नाही. पण एक जर अण्णांचा थेट कार्यकर्ता, अण्णांना मानणारा, अण्णाच्या अण्णा त्याचे सुखदुःख सोडणारा व्यक्ती जर त्याच्या जीवनात असेल मुन्ना मस्केच्या, आणि मुन्ना मस्के जर अनसिक्युअर्ड फील करून जर दुसऱ्या पक्षात जात असेल तर एक पक्षनिष्ठता म्हणून आणि मुंडे साहेबाचा एक कार्यकर्ता म्हणून मला त्याला धीर द्यावा लागेल की बाबा ठीक आहे, ह्या सगळ्यातून अण्णा बाहेर येतील आणि तुझं सगळं अं, पहिल्यासारखं सांभाळतील तुला. कारण अण्णा जगजाहीर सगळ्यांना सांभाळत होते, ह्याच्यात वादच नाही. परळीतल्या कुठल्या ह्याला अण्णा सांभाळत होते आणि कार्यकर्त्यांना सांभाळत होते, यात मी चुकीचं काय बोललो?